प्रत्येकाला चमकदार आणि निरोगी त्वचा हवी असते. त्यासाठी आपण अनेकदा महागडी उत्पादनं वापरतो, मात्र तरीही आपल्याला हवा तसा परिणाम दिसत नाही. त्यासाठी काही महागडी उत्पादनं वापरण्यापेक्षा तुम्ही व्हिटॅमिन ई ऑइल वापरू शकता. व्हिटॅमिन ई ऑइल हे त्वचेसाठी सर्वोत्तम ठरतं. त्याचे अनेक फायदे असतात. व्हिटॅमिन ईमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे त्वचा घट्ट होते. रोज रात्री झोपण्यापूर्वी व्हिटॅमिन ई ऑइलमध्ये कोरफडीचं जेल मिसळून चेहऱ्यावर लावावं. यामुळे त्वचा हायड्रेट राहते आणि चमकदार बनते, तसंच निस्तेजही दिसत नाही. चमकदार त्वचेसाठी रोज रात्री व्हिटॅमिन ई तेलानं चेहऱ्यावर मसाजही तुम्ही करू शकता. यानंतर सकाळी स्वच्छ पाण्यानं चेहरा धुवून टाकावा. रात्री व्हिटॅमिन ई ऑइल लावल्यानं तुमची त्वचा ताजी दिसते. जर रात्रभर चेहऱ्यावर व्हिटॅमिन ई ऑइल लावलं तर वृद्धत्वाची लक्षणं कमी होण्यास मदत होते. रोज रात्री व्हिटॅमिन ई कॅप्सूल लावल्यास त्वचेचा रंगही उजळतो.